सिल्लोड सोयगाव तालुक्यात अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे वस्तुनिष्ठ पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना तत्काळ शासकीय मदत करा, आमदार अब्दुल सत्तार यांची मागणी. आज दिनांक 4 एप्रिल दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड सोयगाव तालुक्यातील अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे वस्तुनिष्ठ पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना तत्काळ शासकीय मदत द्यावी, याबाबतची मागणी आमदार अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्राद्वारे केली आहे. मराठवाडा तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह सिल्लोड सोयगाव तालुक्यातील विविध ठिकाणी गुरुवारी आणि शुक्रवारी रोजी अचानक विजेच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे वस्तुनिष्ठ पंचनामे करण्यात यावे, तसेच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाने तत्काळ मदत करावी, असे आवाहन अब्दुल सत्तार यांनी पत्राद्वारे शासनाला केले आहे. शेतकऱ्यांनी हवामानाची स्थितीनुसार नियोजन करून स्वतःचे, आपल्या व पशुधनाची काळजी घ्यावी, असे आवाहनही अब्दुल सत्तार यांनी यावेळी केले आहे.